रस्त्याच्या निकृष्ट कामाबद्दल नागरिकांचे खड्ड्यात बसून आंदोलन. कल्याण पश्चिमेतील योगीधाम परिसरात नुकताच बनविलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या मुख्य रस्त्यात खड्डा खणल्याने नागरिक संतप्त झाले असून या रस्त्याचे काम देखील निकृष्ट पद्धतीने केले आहे असे नागरिकांचे म्हणणे आहे. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे कल्याण पश्चिम विधानसभा समन्वयक संदीप देसाई यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी या खड्ड्यात बसून आंदोलन करत पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. तसेच पावसाचे दिवस असून पावसाचे पाणी या खड्ड्यात साचून अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा खड्डा बुजून रस्ता सुस्थितीत आणण्याची मागणी या नागरिकांनी केली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून 1 ते 1.5 महिन्यापूर्वी हा रस्ता बनवला गेला होता. ह्या रस्त्यामध्ये आता आपण सर्वांनी बघितलं, माझ्या योगीधाममधील सर्व जनता जनार्दनला हा जो त्रास होतोय, हा खड्डा करण्यामागचा उद्देश काय हेच आम्हाला अजून समजलेलं नाही आहे. जर तुम्हाला निकृष्ट दर्जाचं बांधकामच करायचं होतं तर तुम्ही हा सिमेंटचा रस्ता का केला? आधी या 6 महिने वर्षभरापूर्वी इथं मोठे बॅनर लागले होते की आमदार निधीतून हे काम केलं जाते म्हणून रस्त्याचं, आणि ते पण टप्प्याटप्प्यांनी केलं जातं. हे टप्प्याटप्प्यांनी केलेलं बांधकाम देखील योगीधाम वासियांना नाहक त्रास देणार आहे. काही दिवसापूर्वी आमचे मित्र गणेशजी नाईक यांनी ब प्रभागासमोर जिथे काही खड्डा नसताना देखील तुम्ही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी तिथे डांबर टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला. मग तिथे खड्डा नसताना तुम्ही खड्डे बुजवताय आणि इथे खड्डा असून देखील आज 15 दिवस झालेले आहेत, आज पाऊस पडतोय, तिथे तुम्ही जर थोडे पुढे गेलेत तर पूर्ण पाणी तुंबतंय. म्हणजे आज जे तुम्ही महानगरपालिका आरोग्याचा जो प्रश्न घेऊन पुढे जातोय आणि ह्या आरोग्याच्या माध्यमातून तुम्ही असं हे पाणी तुंबतंय, इथे खड्डे पडलेत, याची जर जीवितहानी झाली तर ह्याला जबाबदार कोण? म्हणून ह्या सर्व गोष्टींचा आम्ही योगीधाम परिसरातील आमचे सर्व कार्यकर्ते, भोईर असतील, उमेशजी असतील, माझे सर्व मित्र असतील, मॅडम असतील, सर्वांना आम्ही घेऊन आम्ही हे आज हा आंदोलन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आली पाहिजे. आणि ह्या जाग आल्यानंतर पण ते जर ह्यांनी जर खड्डे बुजवले नाहीत तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि उद्या आमचं सर्व शिष्टमंडळ महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटून त्यांना हे आम्ही निवेदन देणार आहोत. आणि हे निवेदन देऊन देखील त्यांनी जर काम नाही केलं तर मग आमच्या पद्धतीत आम्ही कसं आंदोलन करायचं हे आम्ही योगीधामवासियांनी आता ठरवलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.